तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
काय आज?
हे आमचा मेंबर बघा, बिराज पोरगे आमच्या.
आज काय ते सांगा मेन आम्हाला.
तर आज स्पेशल माझ्या नवऱ्याचा बर्थडे, म्हणजे हिच्या पप्पाचा बर्थडे आहे. तर आम्ही आलोय मस्त छान असं गिफ्ट घ्यायसाठी. स्पेशली कधीच मी घेतलेलं नाही आयुष्यात, कधीच घेतलं नाही, आज पहिल्यांदा घ्यायला लागले. तर काय गिफ्ट घेणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. चला आपण जाऊया आता आतमध्ये. तर बघा, आता आम्ही छान मस्त असा एक शर्ट घेतलेला आहे. लय भारी आहे बरं का. आता त्यांना आवडतोय का नाही काय माहित नाही. माझी चप्पल कुठे गेली? पहिल्यांदाच घेतलाय मी आयुष्यात, पहिल्यांदा मी माझ्या नवऱ्याला काहीतरी गिफ्ट घेतले.
बर बर.
शर्ट पैकी हा?
बर बर.
हा, तर बघू आता त्यांना आवडते नाही आवडते. आता चालू आहे <clears throat> बड्डेची पार्टी, बिर्याणी बनवायची. तर आता आम्ही चाललोय मस्त असं बिर्याणीचा बेत करायसाठी काय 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 वस्तू आणायला आणि त्याच्यानंतर ना मग पुढे केक घ्यायचा नंतर ना.
शर्ट शर्ट.
शर्ट घेतलाय हा. तर चला, आमचा आता कंटिन्यू ब्लॉग बघत राहावा. तर बघा, तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की बिर्याणीचा बेत करायचा आहे. तर बघा, इकडं तांदूळ शिजवून घेतले ते. इकडं बिर्याणीसाठी चिकन पण काढले साईडला आणि इकडं कांदा आणि टोमॅटो तळतोय. तुम्ही तर काय बिर्याणीची रेसिपी बघितलीच असणार आहे. आता मी हे पूर्ण करून घेते आणि बिर्याणी झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते आणि नंतर ना परत बड्डे करायचा आहे आमच्या सरांचा. तर बघूया आपण कसा बड्डे होतोय काय आहे. आणि तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मगाशी पण म्हटले, पण आत्ता पण सांगते, व्हिडिओ माझे कंटिन्यू बघत राहा आणि कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडते ते पण कमेंटमध्ये सांगा. चला, मी आता घेते बिर्याणी बनवून आता. तर चला, आता आम्ही चाललोय केक आणायला. तर अकलूजमध्ये घे म्हणून पाऊस आहे बरं का, थंडी वाजायला लागली आहे. आणि बिर्याणी, थांबा, बिर्याणी टाकले शिजायला.
पाऊस थांबना म्हणून आम्ही आलो आता
मग काय तर वैतागून वैतागून चला म्हणलं जाऊन केक घेऊन यावं. परत पावसा पाण्यात दुकानं बंद झालं तर काय करायचं आहे का नाही? चला, गाड्या काय होईना त्या. इथंच आहे जवळ दुकान आमचं. आमचं म्हणजे केकचं म्हणावं लागेल मला. चला रे, चला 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 चला. कोणता केला चॉईस तुम्ही केक? इकडं आता इकडे केक आहेत बरं का. कोणते कोणते फ्लेवर आहे ते कोणता घ्यायचा? एक आणि एक, दोन चॉकलेट केक आहे ते. तर बघू, आम्ही एक कोणता तरी चॉईस करतो. आता रात्री माझ्याकडून होता, आता लेकरांकडून आहे, आहे का नाही? त्यासाठी सोंड्या पण थांबला इथं केक खायसाठी, बिर्याणी पण खायची त्याला. तर चला, मी घेते आता केक आणि मग पुढची तयारी चालू करूया आपण.
त्यांनी आलेले म्हणजे रील्स करायचं काय?
केक आपला रेडी आहे, पॅकिंग करायला लागले आता हे भैया. एक कॅन्डल द्या आणि ते शॉर्ट द्या उडवायचं.
मला तर टोपी घ्यायची. जरा टोपी घ्यायची.
टोप्या आहेत, टोप्या आहेत भरपूर, लय टोप्या.
हो, फ्रेश आहे का? दोन काय स्टार नाही नाही, केकचं काय अर्थ
चला, आपला केक कट झालेला आहे रेडी. आता जायचं घरी.
केक घेतला घेतला.
तुम्ही काय घेतलं?
केक.
चला, छान असा मस्त असा केक आहे. टेस्ट लागली तर खायचा, नाहीतर
आम्हाला लागते, आम्हाला आवडतं चॉकलेट केक, तुम्हाला नाही आवडत.
आणि हा ह्याची ऑफर सांगितली. अरे पाणी पडलं.
त्यांनी ऑफर सांगितली, फुटलं तर पैसे हा, आणि नाही फुटलं तर पैसे रिटर्न.
चांगलीच गोष्ट आहे, नाही फुटला तर वापस आणून द्यायचा व्हिडिओ मध्ये.
60 रुपये मला भेटते तर.
60 रुपये भेटते ते. तर चला, सावकाश बर का. तुम्ही
बरं, हे खायचं हे तर फेकवायचं परदेशाला मांडून ना.
बर्थडेच्या दिवशी पण कालवा करताय का तुम्ही?
नाही नाही, मग तीच कालवा ही असलं आणायचं, असलं आणायचं नसतं काय.
हा, बर्थडे कुणाचा आहे? ती जाऊ द्या, ती जाऊ द्या. तुमचा बर्थडे म्हणून आम्ही पार्टी केली, कळलं का?
हा, बरं झालं की मग, म्हणजे माझा बर्थडे म्हणून तुम्ही पार्टी केली, मला काय खायला ठेवलं नाही वा.
वडापावची. अहो, भूक लागली होती म्हणून.
हा, बरी भूक लागली.
ऐका, थांबा, तुमचं गिफ्ट.
घाला तुम्ही.
रागवते ती.
कशाचं गिफ्ट आणि कशाचं काय, तेव्हा काय नसेल आणलं उगाच.
हा.
घरातला शर्ट काढलाय वाटतं एखादा.
हा, ग बसा.
नवीन आणला या.
ना मी घातला, न मी घातलेला तेव्हा काय का मी न घातलेला शर्ट आणला.
नवीन आणलाय घ्या हो.
अय,
हो,
नवीन आणला
आम्ही
नवीन
आता.
घातलंय बघा, घालून घालून बघा तुम्ही पहिला.
आणलाय.
काय नाही आणला तुम्ही.
काय अ ग बसा.
आता कसली पंचायत झाली बाई. म्हणजे हे बरं आहे आपलं.
माझ बळच म्हणते रे मी.
घाला.
असंच ही घालायसाठी दिलाय होय मला शर्ट आधीच, केक कापायच्या आधी होय.
मग मग केक कापायच्या अगोदर माझं गिफ्ट घालूनच केक कापायचा.
मग
असं आहे काय?
हा, मी <laughs> मला
हा.
ते दिसतंय आलेलं तुला.
वाटतंय आयुष्यात पहिल्यांदा लग्न झाल्यापासून पहिल्यांदा शर्ट घेतलाय ना.
हा, धर बरं बघू.
हा.
हिरो हिरो.
कसं आहे, कसं आहे?
बघा तर इकडे.
खतरनाक मध्ये.
बरं, असं द्या, आणलाय म्हणले असू द्या, घातला चांगला दिसतोय, छान आहे, एकदम मस्त आहे. आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
काय माझ्या चॉईस शर्ट आहे ती.
चिऊच्या चॉईस नाही.
ते पिलून एक ब्रासलेट आणि एक चेन दिली मला.
<laughs> काय खरं नाही बाबा.
बाय.
हे पण आणलं.
थांब थांब, जरा लावायचं.
कसं लावायचं हे? काय गुंड्या बिंड्या लावणं काय आपल्याला जमत नाही. बरं, आता शर्ट घातलंय. आता चला आपण आता मस्त असा केक कापूया.
कापून घेऊया.
आणि नुसतं शर्ट आणलं आणि पॅन्ट कुठं आहे?
नाही, तसलं नसतं आमच्याकडं.
पॅन्ट नाही तर तुमच्याकडे म्हणून पॅन्ट नाही आणली, तेवढं बजेट नाही आमचं.
काय लागा तुमचं बजेट?
नुसतं शर्ट घालायचा का घाला, खाली लुंगी गुंडाळा, काय प्रॉब्लेम नाही.
काय वेळ गुंडळा.
घ्या टावेल घ्या उमड्या कुठला आहे?
घातली की पॅन्ट.
चला, ताट करते मी आता.
मी आणले.
काय झालं तिकडे? बॉम्ब आम्ही तुला फोन करा.
चला, आपण आता का नाही
ओवळून घेऊया.
अजून अजून लय वेळा फोडायला.
ओवळून घेऊया.
देतो मला फोन करा.
एवढं सायलेंट का आहे?
काय?
सायलेंट एवढं.
Happy birthday Shailendra.
Silent happy birthday.
इकडं इकडं आता नाही.
आता माझं तर काही गिफ्ट दिलंय, त्यामुळे काही टेन्शन नाही, हाय का नाही?
कुठे आहे?
ठीक आहे.
घातलंय तुम्ही गिफ्ट.
ए, शर्ट माझा माझा आहे.
हा, गप बसा.
हा, धरा आई.
धर की तर दोन असं हे बघ ते.
आई इकडे
आहे.
चिव.
परत काढू फोटो.
ती लाईट चमकती का? थांब. थांब मिनिट.
तसली टोपी नाही का?
थांब एक मिनिट.
कसली आहे मोठी, आणू का?
Thank you.
अरे वा वा वा. हा.
झालं झालं.
व्हिडिओ काढतोय का?
हा ये चिव ये.
थांब थांब
बस झालं.
थांब. असं कुठं पाय.
फोटो काढ, फोटो काढ रे.
माझ्या नाही पडला हो तुम्ही.
हां ठीक आहे.
तुझ्या पडत असतं का?
जर चिव.
अजून एक जण व्हा म्हणजे.
आता
सोंडाई.
सोंडे.
अरे तसं करू सोंडे पावजी कॅरी बॅग निघती.
असं ओळ, फक्त ओळ असं.
अहो गाणं बिन लावा नाही की बड्डेचं.
हा. फोटो काढ आता.
मी के हे आले.
कॅडबरी, कॅडबरी आली. बारक्या बारक्या लेकराची कॅडबरी बारक्या
बघा पिल्ला दिले बघा.
हां.
लेकराला. हा ए आपला ते शर्ट उडव रे इथं, सबूत के साथ, पुराव के साथ. हा हा जाऊ दे.
सोंड्या.
अरे बेटा तो काय करायचं?
ती काढ लो.
इकडे इकडे हो इकडं. हा आता कसली पंचायत झाली?
नीट धर की.
बोल इकडे थांब.
हा ए इकडे दे, त्याच्याकडे दे.
देऊ.
अरे बरोबर आहे की तुम्ही उडवूनच उलट फिरव इकडे वाटलं तर.
तसंच आहे.
हा,
अये.
पुसकं गेलं.
पुसका 60 रुपये माघारी, 60 रुपये माघारी घेणार,
काय बघा पुसकं.
काय काय?
काय बघा.
60 रुपये माघारी घेणार.
जा तिला पडत जा, पळत जा.
चले.
जा, जा, पडत जा, पळत जा. काय वाजवायचं
अरे पेटती का नाही?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
वा वा वा.
वाजवा की टाळ्या.
आ, आता रात्रीचा वेगळा, आताचा वेगळा.
तिच्या ओढणीची मेन्शन झाली सगळं.
कसं वाटतंय टेस्ट सांगा आम्हाला.
छान छान.
चांगला आहे ना?
बघा माझ्या पसंतीचा केक, चॉकलेट केक. इकडे दे.
मस्त आहे.
खावा.
थांब थांब.
छान छान.
ए नको लाव.
दोन दोन एक एक बोट.
चल सोड जरा. एक एकानं घ्यायचं, एक एकानं घ्यायचं, एक एकानं करायचं.
हा
अडके करा फोटो, व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे. <laughs> चाल तू दिसत.
हा काय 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 आता काय
हं.
बस अरे बस.
करू काय?
लाव का आता, लाव तर की तर.
बस ते.
अरे बस बस.
अरे
हा बस आता.
बस की खाली.
तू खाली बस, खाली बस.
अरे बस. आता आता कसं वाटतंय? नाही, जा जर चाल.
आता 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 बदला. आता खा.
इसका बदला उसका बदला.
जा.
जा ओम जा.
ये ओमड्या. स्वतः त्या बरोबर. तो का तुझं
खाली बस, खाली बस सोप्यावर. हा, बस. पाण्याला नको बसो.
जर खा की खा.
तू चाल उमड्या. त्यातनंच फोटो काढायचा असतो.
थांब.
एवढं हा.
हा काढ, चाल तू व्हिडिओ
काढ फोटो, काढ की.
हा नीट कर केला ओमड्या.
चालू आहे.
काढ.
हा ओके.
खावा की.
ओकेच.
ओमड्या लावू का?
चल एक थांब.
नको नको.
चिऊ चालला का तो?
हा.
बसा खाली तुम्ही.
खाली बस.
हा
कसला आहे
चल.
चारा चारा खावा.
तात्या बसा तिकडं.
जरा दे, बस.
तात्या.
तात्या खावा थोडा.
खावा की खावा.
चॉकलेट.
खावा तेवढा, खावा थोडा.
थांब, तुम्ही
ना खावा थोडा.
थांब, हा, इधर.
चारा त्यांना पप्पाला.
खावा.
चारा ते नानाची कॅडबरी मी खाते.
स्टार्ट हा.
आई शप्पथ, काही खरं नाही, लय जोर लावा लागलाय. एकदा तर फुटला. या आणि इकडे केक छान असा मस्त फोटो काढून घेते मी आता.
आता केक ठेव इथं.
हा.
ओके मध्ये ओरिजिनल होता, आताचा मगाचा चायनाचा होता काही होते आहे का नाही?
चायनावर आलता ते.
हा, चला फोटो काढा आता. चला आम्ही बसलेलो आहे मस्तपैकी जेवायला आता.
तुझे दाखवले बुरटे.
बड्डेची पार्टी बड्डे बॉय कडून आहे का नाही? तर चला.
छान छान पार्टी.
हा, एका इकडे सगळे बसले ती जेवायला. छान छान मस्त असं बिर्याणी बनवले, चिकनचा रस्सा आणि ही माझं शर्ट तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
गौरीने सांगितलं तुला मग.
छान वाटतंय का?
गौरीला विचार मला सांगितलं.
पहिल्यांदाच घेतलाय, तुम्हाला आवडला ना?
गौरीला विचार काय सांगितलं मग मी तुला?
हां, तर चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिची आई सांगते.
एवढ्या मोठ्या भाकऱ्या काय म्हणतोय?
चला बाय बाय.
आहे का तिची आई ती?
ओ बाय बाय करा.